नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा निर्यात बंदी संदर्भात आहे. कांदा निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांचं काय नुकसान झालं, काय परिस्थिती आहे, काय सध्याचे चित्र आहे, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच कळकळीची विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा विसरू नका. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसाला बेल आयकॉन म्हणजे घंटा विसरू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. काय त्या संबंधीची सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात संपूर्णपणे जाणून घेण्याचा प्रयत्न करा आहोत. जसं की तुम्ही करू शकता, कांदा निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांचं काय फायदा, काय नुकसान, काय तोटा झालेला आहे आणि काय फटका बसला आहे, बघा सविस्तर संपूर्ण बातमी शेवटपर्यंत आणि नंतर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया त्या संदर्भात त्या विषय मांडायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. जसं की स्क्रीन बघू शकता, कांदा निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांना 250 कोटीचा फटका. यंदाच्या कांदा हंगामात आतापर्यंत सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत 625 कोटी रुपयाचा अधिकचा किमतीचा कांदा विक्री झाला आहे. यातून बाजार समितीला जवळपास 6 कोटी 25 लाखाचा सेस तर आडत्यांना 37 कोटी रुपयाचा नफा झाला. लाख रुपये हमालांना त्यांच्या घामाच्या रुपयाचे 3 कोटीपेक्षा जास्त मिळाले. तर श्री हमाल, तोलार, कांदा वाहतूक करणारे वाहतूकदार हे सर्व घटक मालामाल झाले. मात्र केंद्र सरकारच्या निर्यात बंदीच्या धोरणामुळे लुटला गेला तो फक्त शेतकरी. डिसेंबर महिना शेतकऱ्यांना सुमारे 250 कोटी रुपयाचे नुकसान सहन करावे लागले आहे. राज्यात नाही तर देशात रब्बी कांदा विक्रीमध्ये सोलापूर बाजार समितीतील नावलौकिक आहे. गेल्या 4 महिन्याच्या कालावधीत राज्यातील सर्वात जास्त कांदा आवक ही सोलापूर बाजार समितीमध्ये झाली आहे. या कांदा विक्रीतून बाजार समितीला सेस, बाजार फी व इतर कराच्या रूपाने कोट्यवधी रुपयाचा लाभ झाला. बाजार समितीत दररोज शेकडो छोट्या मोठ्या वाहतुकातून कांद्याची आवक होते. जवळपास सर्वच कांदा वाहतूकदार प्रति कांदा पिशवी भाडे शेतकऱ्याकडून वसूल करतात. त्याचबरोबर या वाहतूकदारांना आडत्याकडून कमिशन मिळते ते वेगळीच. शहराजवळील गावातील छोट्या कांदा वाहतूकदारांनी दररोज किमान 2 ते 3 खेप कांदा बाजारात आणला. यावर्षी विक्रमी आवकेमुळे वाहतूकदारांसाठी हा हंगाम सुवर्णकाळ ठरला आहे. बाजारात आलेला कांदा उतरून घेणे, विक्री झालेला कांदा परत मोठ्या गाडीत चढवणे यासाठी मोठ्या प्रमाणात हमाल वर्ग काम करत आहे. <coughs> यामध्ये <coughs> कांदा उतरून घेणाऱ्यांना हमालाची रक्कम ही प्रति क्विंटल निश्चित असतेच. मात्र कांदा चढवणाऱ्या हमालांनी यावर्षी व्यापाऱ्याकडून मन मानेल त्या पद्धतीने पैसे वसूल केले आहेत. हा हमाल वर्ग संघटित असल्यामुळे व्यापारी गप्प बसून पैसे मोजत आहे. यापूर्वी कांदा बाजारात सर्वांची दिवाळी होत असताना ज्यांच्या जीवावर हा सारा उद्योग उभारला आहे त्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मात्र शिमगा करण्याची वेळ आली आहे. आणि शेतकऱ्यांच्या जीवावरती व्यवसाय करताय, ते हमाली करताय, ते या ठिकाणी वाहतूक करताय, त्यांना मात्र दिवाळी आलेली आहे. खऱ्या अर्थानं असे चित्र आहे. आता या संदर्भात तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंटच्या माध्यमातून मांडायला विसरू नका. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करत जा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका माहितीपूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट्स. तोपर्यंत ते थांबतोय. जय महाराष्ट्र, जय श्री, धन्यवाद.